माजी सभापती संजय जांभळे यांच्या बाप्पाला टाळ मृदुंगाच्या तालावर भावपूर्ण निरोप. वडखळ येथे राहणारे माजी सभापती संजय जांभळे यांच्या निवासस्थानी भक्तिमय वातावरणात विराजमान झालेल्या गणपती बाप्पाला शुक्रवारी टाळ मृदुंगाच्या तालावर विसर्जन मिरवणूक काढून भावपूर्ण निरोप देण्यात आला. यावेळी संजय जांभळे यांच्या बरोबर बच्चे कंपनी तसेच कुटुंब परिवार मित्रमंडळी यांनी बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या आनंदाने सहभागी होत गणरायाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष केला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.